नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. पुन्हा आले तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ घेऊन, पण खूप छान आणि सोपी सेवा आहे. सोपी सेवा म्हणण्यापेक्षा हे एक छोटंसं व्रत आहे, जे व्रत आपल्याला करायचं आहे महाअष्टमीच्या दिवशी. महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला हे व्रत तुम्ही व्रत म्हणून देखील करू शकता आणि येणाऱ्या प्रत्येक navratri मध्ये ज्या चारही navratri असतात, 2 गुप्त navratri आणि 2 प्रकट navratri, या चारही navratri मध्ये तुम्ही करू शकता किंवा या ज्या 2 मुख्य navratri आहे तुम्ही यात करू शकता. फक्त ही सेवा करायची आहे महाअष्टमीच्या दिवशी. तर महाअष्टमीच्या दिवशीच का करायची ही सेवा? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुर्गेचे संपूर्ण 9 रूप 9 दिवसाला पूजले जातात. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, सहाव्या दिवशी कात्यायनी, सातव्या दिवशी कालरात्री, आठव्या दिवशी महागौरी आणि नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीचं पूजन केलं जातं. आपण घट मांडतो, आपण सगळी सेवा करतो, पण आपण ह्या प्रत्येक देवीचं आपण असं वेगळं असं पूजन करत नाही. त्यामुळे हे वेगळं आणि पूर्ण नवदुर्गाला, पूर्ण दुर्गेच्या 9 रूपांना प्रसन्न करण्यासाठी ही एक साधी आणि सोपी आणि फक्त आणि 5 ते 10 मिनिटात होणारी सेवा मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेली आहे. तुम्हाला सांगते आहे. ही सेवा मागच्या वर्षीच्या नवरात्र विषयक शिवमहापुराण कथेत पंडित प्रदीप मिश्राजींनी सांगितलेली आहे आणि तीच मी तुमच्यापर्यंत जर का विसर पडला असेल तुम्हाला तर तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. मी मागच्या वर्षी ही सेवा केली होती, त्याच्या आधीच्या वर्षी देखील मी सेवा केली होती ही. तर ही सेवा काय आहे ते बघून घेऊया. आपल्याला काय करायचं आहे, महाअष्टमीच्या दिवशी सकाळ, संध्याकाळ, दुपार कुठल्याही वेळेला, फक्त रात्री नाही, आपल्याला दिवसभरात कधीही ही सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला तुळशीजवळ बसून करायची आहे. तुळशीजवळ आपल्याला एक पाट मांडायचा आहे आणि त्या पाटावर आपल्याला 9 दिवे लावायचे आहेत. दिवे तुम्ही मातीचे घेतले तरी चालतील, मातीच्या ज्या पणत्या आपण वापरतो त्या घेतल्या तरी चालतील, किंवा तुम्हाला नसेल मातीचे दीपक लावायचे तर तुम्ही साधे कणकीचे दिवे जर केले तर अतिउत्तम. 9 दिवे आपल्याला लावायचे आहे. दिव्यांना छान अक्षतांचं 9 आसन करायचे आणि प्रत्येक दिवा त्या आसनावर ठेवायचा. दिव्यामध्ये तेल टाकायचं छान, तुपाचे दिवे लावले तर छान उत्तम, नाही तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा साध्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. असे 9 दिवे आपल्याला लावायचे आणि 9 दिव्यांचं हळदी कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करून या 9 दिव्यांचं आपल्याला पूजन करायचं. आता पूजन हे दिव्यांचं 9 दिव्यांचं काय म्हणून करायचं, तर 9 दिव्यांचं पूजन आपण देवीच्या नवदुर्गा देवीच्या 9 रूपांचं पूजन करतो आहे या पद्धतीने आपण पूजन करायचं आहे. जसं पहिल्या दिव्याला छान हळदी कुंकू लावायचं, अक्षत लावायचं आणि आई शैलपुत्री देवीचं नाव घेऊन त्या प्रथम दिव्याचं पूजन करायचं. जसं आपण देवी शैलपुत्रीचं पूजन करतो आहे अशा पद्धतीने आपल्याला पहिल्या दिव्याचं पूजन करायचं आहे. दुसऱ्या दिव्याचं आपल्याला देवी ब्रह्मचारिणीचं आपण पूजन करतो आहे. तिसऱ्या याचं आपण चंद्रघंटेचं पूजन करतो आहे. चौथं आपण कुष्मांडा देवीचं पूजन करतो आहे. पाचवं आपण स्कंदमातेचं पूजन करतो आहे. सहावं आपण कात्यायनी देवीचं पूजन करतो आहे. सहावं आपण कात्यायनी देवीचं पूजन करतो आहे. तर सातवं आपण कालरात्री देवीचं पूजन करतो आहे. आठवं आपण महागौरी देवीचं पूजन करतो आहे. आणि नववं आपण सिद्धिदात्री म्हणजे सगळ्या सिद्धींची दात्री आणि आपल्या जी navratri चं फळ देणारी सिद्धिदात्री अशा या 9 रूपांचं आपल्याला त्या 9 दिवे त्यांचं रूप म्हणून आपल्याला पूजन करायचं आहे. प्रत्येक दिव्याच्या वेळेस या प्रत्येक देवीचं नाव घेऊन आपल्याला पूजन करायचं आहे. त्यांना छान मनोभावे नमस्कार करायचा आहे. तुम्हाला इथे बाजूला तुम्हाला 9 देवांचं हे नाव दिलेलं आहे आणि जर का तुम्हाला हे नाव घ्यायला अडचण येत असेल किंवा तुम्हाला आठवत नसतील किंवा नसेल तर तुम्हाला जमत आहे घेणं, तर काय करायचं, एक ते नावं छान लिहून घ्यायचे वयाच्या कागदावर आणि मग आपण त्यांचं नाव घेऊन पूजन करायचं. किंवा तुम्हाला एवढं पण नसेल करायचं, साधं 9 दिवे पेटवून आपल्याला श्री नवदुर्गायै नमः, श्री नवदुर्गायै नमः असं म्हणून देखील प्रत्येक दिव्याचं पूजन केलं तरी चालतं. पूजन केल्यानंतर आपल्याला त्या दिव्याला 9 प्रदक्षिणा मारायच्या आहे प्रत्येक देवीचं रूप नाव घेऊन किंवा श्री नवदुर्गायै नमः असं म्हणून. तर अशी साधी सोपी सेवा आहे. हे छोटंसं एक काम्य व्रतच आहे. जर का तुम्ही कुठली तरी इच्छा बोलून हे व्रत केलं आणि प्रत्येक नवरात्राच्या महाअष्टमीला हे व्रत केलं तर खूप छान. आता पुढची सेवा काय आहे की महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला देवीला एक चमत्कारिक अशी माळ वाहायची आहे आणि खरंच ती माळ वाहणं देवीला अतिशय प्रसन्न करण्यासारखं आहे, कारण की देवी मातेला ती माळ अतिशय प्रसन्न, अतिशय प्रिय आहे. तर ही माळ आहे लवंगाची माळ. आपल्याला जो लाल धागा असतो त्या लाल धाग्यामध्ये आपल्याला लवंग बांधून लवंगाची माळ करायची आहे आणि ती माळ आपल्याला आपल्या घराजवळ जर एखादं देवीचं मंदिर असेल त्या देवीच्या मंदिरात अर्पण करायची देवीला, किंवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये जी तुमची kuldevi असेल किंवा जी देवी असेल त्या देवीला तुम्हाला ती लवंगाची माळ महाअष्टमीच्या दिवशी अर्पण करायची आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही म्हणाल त्यात लवंगा किती घ्यायच्या, तर तुम्ही 9 लवंगाची माळ अर्पण करू शकता, तुम्ही 16 लवंगाची माळ अर्पण करू शकता, 21 लवंगाची अर्पण करू शकता, तुमच्या मनाप्रमाणे. पण साधी सोपी आपली 9 लवंगाची माळ करायची छोटीशी आणि ती देवीला अर्पण करायची. तुम्ही जर घट बसवला असेल, घटाच्या टाकावर देवीला ती 9 लवंगाची माळ लाल धाग्यामध्ये बांधलेली अर्पण करायची. आणि दुसरी म्हणजे तुम्ही एक तर लवंगाची माळ अर्पण करा किंवा देवीला गुलाब अतिशय प्रिय आहे, तुम्ही गुलाबाची माळ देखील अर्पण करू शकता. महाअष्टमीच्या दिवशी काही विशिष्ट संकल्प घेऊन किंवा काही विशिष्ट इच्छा बोलून आपल्याला देवीला गुलाबाच्या फुलांची किंवा लवंगाची माळ अर्पण करायची आहे. या दोनही माळा देवीला खूप खूप प्रिय आहे आणि देवी यांनी खूप त्वरित प्रसन्न होतात असं देवी भागवतात देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही या दोनपैकी हा एक उपाय नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून त्यातला ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत मला सहज पोहोचवता येतील. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणखी नवनवीन navratri माहिती. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.